अखेरीस नको नको म्हणत असतानाही भाजपनं सुधीर मुनगंटीवारांना जबरदस्तीनं लोकसभेच्या घोड्यावर बसवले. आता त्यांना टाच मारून तो घोडा पळवावाच लागणार आहे. मी लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक नाही, त्या दृष्टीनं मी तयारीही केलेली नाही. मला राज्याच्या राजकारणात रस आहे, ही गोष्ट ते विविध माध्यमातून पक्ष नेतृत्वाला वारंवार सांगत होते. पण चंद्रपूरमध्ये दुसरा सक्षम उमेदवार नसल्याचं कारण देत भाजपने त्यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. वरवर दिसणारं साधं सरळ सोपं असणारं हे चित्र आतून मात्र तसं नाहीये. मुनगंटीवारांना केंद्रात जाण्यापेक्षा राज्यात राहण्यात अधिक रस का होता, यामागे त्यांचा भविष्यातील संधीचा विचार होता. तर त्याचवेळी त्यांना जबरदस्तीनं घोड्यावर बसवून राज्यातील काही नेत्यांनी त्यांचाच गेम केल्याचं आता बोललं जातंय. त्यामुळे हे अंतर्गत राजकारण नेमकं काय आहे आणि मुनगंटीवारांना राज्याच्या राजकारणात अधिक रस का होता, पाहुयात सविस्तर. sudhir mungantiwar यांचा राज्याच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. दोन हजार चौदा पूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षाही राज्याच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी, विनोद तावडे, sudhir mungantiwar आणि एकनाथ खडसे याच भाजपच्या नेत्यांच्या नावांची चर्चा होत असे. दोन हजार चौदा मध्ये भाजपची सत्ता आल्यानंतरही मुख्यमंत्री पदासाठी खडसे, मुनगंटीवार, तावडे आणि गडकरी यांच्याच नावाची चर्चा अधिक होती. पण केंद्रातून फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं, त्यामुळे मुनगंटीवार हे काहीसे बाजूला सारले गेले. मात्र तरीही त्यांनी कोणतीही आक्रमक भूमिका न घेता राज्यातील नेतृत्वाशी जुळवून घेतलं. त्यांनी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्रीपद स्वीकारलं आणि त्यानंतर शिंदेंच्या मंत्रिमंडळात वनमंत्री आणि सांस्कृतिक कार्यमंत्री अशी दुय्यम दर्जाची खाती स्वीकारली. आता मात्र त्यांना थेट दिल्लीच्या राजकारणात पाठवून देण्याची राजकीय खेळी खेळण्यात आल्याच्या चर्चा आहेत. सध्या विदर्भात भाजपच्या चार नेत्यांकडे बडे नेते म्हणून पाहिलं जातं. यामध्ये नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि sudhir mungantiwar या नेत्यांच्या नावाचा उल्लेख करावा लागतो. यातील गडकरी हे अगोदरपासूनच केंद्राच्या राजकारणात रमलेले आहेत, तर बावनकुळे यांचं दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट कापल्यानंतर त्यांनीही फडणवीस यांच्याशी जुळवून घेणंच पसंत केलंय. त्यानंतर बावनकुळे यांना विधान परिषदेची आमदारकी मिळाली आणि त्यापाठोपाठ प्रदेश अध्यक्ष पदावरही त्यांचीच वर्णी लागली आणि त्यानंतर त्यांनी फडणवीसांचं नेतृत्व स्वीकारल्याचं दिसून आलं. आता याच फडणवीस बावनकुळे यांच्या जोडीने मुनगंटीवार यांना केंद्रात पाठवून विदर्भातील एक आपला स्पर्धकच राज्याच्या राजकारणातून कमी केल्याच्या चर्चा आहेत. राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने विचार करायचा तर राज्यात पुन्हा भाजपची सत्ता आल्यास नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, विनोद तावडे, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील आणि sudhir mungantiwar यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून चर्चा होत असते. आता गडकरी आणि तावडे हे दोघेही चर्चेतील चेहरे केंद्राच्या राजकारणात रमलेले आहेत. त्यापाठोपाठ पंकजा मुंडे यांनाही लोकसभेचं तिकीट देण्यात आले.
गिरीश महाजन हे अद्यापही स्वतःला फडणवीसांच्या छत्रछायेतून बाहेर काढू शकलेले नाहीत. फडणवीस आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून कधी काळी चौदा खाती सांभाळणाऱ्या चंद्रकांत पाटील यांचंही महत्त्व राज्याच्या राजकारणातून कमी झाल्याचं दिसून येते. अजितदादांकडे पुण्याचं पालकमंत्रीपद दिल्यानंतर चंद्रकांत पाटील हे पुण्याच्या राजकारणातूनही गायब झाल्याचं दिसून येते. केवळ कोथरूडचेच आमदार एवढीच त्यांची पुण्याच्या राजकारणात सध्या चर्चा होतीये. आता राहिला प्रश्न sudhir mungantiwar यांचा. जर उद्या सत्ता आलीच तर आपलं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत तरी असावं अशी अपेक्षा ठेवून त्यांनी आपल्याला केवळ राज्याच्याच राजकारणात रस असल्याचं म्हटलं होतं. फडणवीस बावनकुळे यांच्या जोडीने मात्र मुनगंटीवार यांना केंद्रात पाठवायचाय असाच निर्धार केला. ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचं पाहून मुनगंटीवार यांनीही मग थेट एकनाथ शिंदे यांच्याकडेच साकडं घातलंय. नव्या संसदेत चंद्रपूरचं सागवान लागलंय, संसदेची दारं सुद्धा इथल्याच लाकडाची आहेत, या दारातून मला आत जावं लागू नये यासाठी आपण आपलं वजन वापरावं अशी विनंती त्यांनी थेट शिंदेंना केली होती. वास्तविक पाहता भाजपची उमेदवारी होती, त्याबाबत भाजपच निर्णय घेणार होता, पण तरीही त्यांनी शिवसेनेच्या नेत्याला विनंती केली. यातून त्यांच्यात आणि फडणवीसांच्यात काहीतरी अलबेल नसल्याचं दिसून आलं होतं. आता मुनगंटीवार यांना केंद्राच्या राजकारणात पाठवण्याचा निर्णय भाजपने घेतलाय. त्यामुळे फडणवीसांच्या नेतृत्वात बावनकुळे आणि महाजन यांचंच राज्याच्या राजकारणात वर्चस्व राहणार हे मात्र नक्की आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.